आंबेनळी बस अपघात प्रकरणाला एक महिना पूर्ण झाला. या अपघातातून बचावलेले प्रकाश सावंत देसाई हेच या अपघाताला कारणीभूत असल्याचा आरोप करत या अपघातातल्या मृतांचे नातेवाईक डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठावर धडकले. या अपघातात 30 जणांचा मृत्यू झाला असून प्रकाश सावंत देसाईच बस चालवत असल्याचा आरोप मृतांच्या नातेवाईकांनी केला आहे. कोकण कृषी विद्यापीठाच्या सेवेतून त्यांना बडतर्फ करण्यात यावं, सीआयडी चौकशी करावी, नार्को टेस्ट करावी आणि दोषी आढळल्यास फाशी द्यावी अशी मागणी मृतांच्या नातेवाईकांनी केली आहे. मुंबई पुणे द्रुतगती मार्गावर भरधाव वेगानं मुंबईकडे जाणाऱ्या टेम्पोनं पुण्याकडे जाणाऱ्या टेम्पोला जोरदार धडक दिली. या अपघातात 2 जण गंभीर जखमी झालेत. धडक एवढी जबरदस्त होती की अपघातग्रस्त टेम्पो पलीकडच्या मुंबई लेनवर जाऊन आदळला. पोलिसांनी क्रेनच्या सहाय्यानं अपघातग्रस्त वाहन बाजूला केलं. या अपघातामुळे या मार्गावरची वाहतूक अर्धा तास प्रभावित झाली. अपघातातल्या दोन्ही जखमींना खोपोली इथल्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. यवतमाळच्या नागपूर बायपासवर विचित्र अपघात झाला. एसटी बस, बोलेरो आणि दुचाकी या 3 वाहनात झालेल्या अपघातात बसमधील 15 ते 20 प्रवासी आणि दुचाकीस्वार दोघे जण किरकोळ जखमी झालेत. यवतमाळ इथून राळेगावकडे जाणाऱ्या बसची समोरून येणाऱ्या बोलेरो वाहनाशी जोरदार टक्कर झाली. त्यामुळे बस चालकाचं नियंत्रण सुटल्यानं बसनं दुचाकीला धडक दिली. त्यात दुचाकीवरील बापलेक दोघं जखमी झालेत. तर बस खड्ड्यात घसरली, त्यामुळे बसमधील चालकासह 15 ते 20 जण जखमी झाले. पिंपरी चिंचवडमध्ये मुलींची छेडछाड करणाऱ्या रोड रोमियोंविरोधात पोलिसांनी धडक कारवाई सुरू केली आहे. आज झालेल्या कारवाईत तब्बल 42 रोड रोमियोंना पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. बारामतीमध्ये छेडछाडीला कंटाळून एका विद्यार्थिनीनं आत्महत्या केल्याची घटना नुकतीच घडली होती. पिंपरी चिंचवडमध्येही असे प्रकार सातत्यानं घडत असल्याचं समोर आलंय. याबाबत आलेल्या तक्रारीनंतर पोलिसांनी ही मोहीम हाती घेतली आहे. पिंपरी चिंचवडमध्ये बेकायदेशीररित्या पिस्तूल विक्रीसाठी आणलेल्या एका सराईत गुन्हेगाराला पोलीस आयुक्तालयाच्या गुन्हे शाखा युनिटनं अटक केली आहे. त्याच्याकडून 5 पिस्तूल आणि 13 जिवंत काडतुसं तर खरेदी करणाऱ्या एकाकडून 2 पिस्तूल आणि 2 जिवंत काडतुसं जप्त करण्यात आली आहेत. विशेष म्हणजे यातील मुख्य आरोपी हा मेकॅनिकल इंजिनियर झालेला असून तो सराईत गुन्हेगार आहे. अनुप सोनवणे आणि खरेदी करणारा अवधूत गाढवे या दोघांना अटक करण्यात आली आहे. यवतमाळ जिल्ह्यातील पुसद पोलीस ठाण्यात एका पोलीस कॉन्स्टेबलनं पिस्तुलानं डोक्यात गोळी झाडून आत्महत्या केली. अनिस पटेल असं या आत्महत्या केलेल्या पोलीस शिपायाचं नाव असून तो RCP in-charge होता. यवतमाळ इथून बंदोबस्तासाठी तो पुसद शहरात आला होता. आत्महत्येच्या या घटनेमुळे पोलीस वर्तुळात खळबळ उडाली आहे. या प्रकारानंतर नागरिकांनी पोलीस स्टेशन परिसरात गर्दी केली होती. आत्महत्येचं कारण समजू शकलेलं नाही. चंद्रभागा नदीत 4 भाविक बुडाल्याची घटना घडली आहे. चौघांपैकी तिघांना वाचवण्यात कोळी बांधवांना यश आलं. एक जण वाहून गेलाय. सर्वजण जळगावचे असल्याची माहिती मिळते. 8 दिवसातली ही दुसरी घटना आहे. नदीची पाणी पातळी वाढली असताना भाविक पुण्यात पाण्यात उतरण्याचं दुस्साहस करतायत. यवतमाळच्या कळंबमध्ये नरभक्षक वाघिणीनं 14वा बळी घेतलाय. पिंपळशेंडा परिसरात वाघिणीनं ही शिकार केली आहे. नागोराव उर्फ श्रीराम जुनघरे असं वाघानं फडशा पडलेल्या गुराख्याचं नाव आहे. ही नरभक्षक वाघीण रात्री मृतदेहाजवळच बसून होती. त्यामुळे ग्रामस्थांना बराच वेळ मृतदेह ताब्यात घेणं शक्य होत नव्हतं. बऱ्याच वेळानंतर ग्रामस्थ मृतदेहाजवळ पोहोचले. मंगळवारी गुरं चारायला निघालेले नागोराव सायंकाळपर्यंत घरी परतले नाहीत. त्यामुळे त्यांचा शोध घेताना त्यांचा मृतदेह सापडला.
औरंगाबाद शहरातील सिद्धार्थ प्राणी संग्रहालयाची सध्या रयाच गेली आहे. त्याचं कारण म्हणजे सचिनचा आजारपण. 15 वर्षांचा हा पांढरा वाघ गेल्या 10 दिवसांपासून आजारी आहे. गेल्या काही दिवसांपासून तो निपचित पडू नये. न खाता पिता तो फक्त एकटक पिंजऱ्याच्या बाहेर पाहतो. सचिनची ही अवस्था पाहून सगळ्यांनाच काळजी वाटते आहे. लोणी काळभोर इथल्या MIT कॉलेजात 150 विद्यार्थ्यांना विषबाधा झाली आहे. कॅन्टीनच्या जेवणातून या विद्यार्थ्यांना विषबाधा झाली. त्यांना खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. उपचारानंतर त्यांना घरी सोडण्यात आलं आहे. एल्गार परिषदेप्रकरणी पुणे पोलिसांनी अटक केलेल्या 5ही जणांना 5 सप्टेंबरपर्यंत स्थानबद्ध करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. मतभिन्नता ही लोकशाहीच्या सुरक्षेची झापड आहे. ही झापड उघडली नाही तर कुकरचा स्फोट होईल अशा शब्दात सर्वोच्च न्यायालयानं आपलं निरीक्षण नोंदवलंय. तसंच या 5 जणांच्या अटकेबाबत महाराष्ट्र सरकारला नोटीस पाठवली आहे. नोटिशीला 5 सप्टेंबरपर्यंत उत्तर देण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयाने दिलेत. गौतम नवलखा यांच्या अटकेविरोधात इतिहासाच्या ज्येष्ठ अभ्यासक रोमिला थापर, प्रभात पटनाईक, सतीश सरदेशपांडे यासह इतरांनी याचिका दाखल केली होती. त्यावर सुनावणी करताना न्यायालयानं ही निरीक्षणं नोंदवली आहेत. पुणे पोलिसांनी केलेल्या अटक सत्रावर दिल्ली उच्च न्यायालयानं सवाल उपस्थित केले आहेत. गौतम नवलखा यांना अटकेपूर्वी मेमो का देण्यात आला नाही असा सवाल न्यायालयानं पोलिसांना केला. अटकेत असलेल्या व्यक्तीच्या कोठडीतला प्रत्येक क्षण हा चिंतेची बाब असल्याचंही न्यायालयानं म्हटलंय. पुणे पोलिसांची अटक कारवाई बेकायदा असल्याचं सांगत गौतम नवलखा यांनी दिल्ली उच्च न्यायालयात आव्हान दिलं होतं. त्यावरील सुनावणीत न्यायालयानं पुणे पोलिसांची झाडाझडती घेतली. एल्गार परिषदेच्या अटकेप्रकरणी पुणे जिल्हा सत्र न्यायालयातील युक्तिवाद संपला. पुणे पोलिसांनी अटक केलेल्या 5 पैकी 3 जणांना न्यायालयात हजर करण्यात आलं. यावेळी सरकारी वकिलांनी सर्व आरोपींची पोलीस कोठडी मागितली. कोरेगाव भीमाची दंगल हा एल्गार परिषदेचा परिणाम असल्याचा आरोपही सरकारी वकिलांनी केला. मात्र हे सर्व आरोप आरोपी आणि त्यांच्या वकिलांनी फेटाळून लावले. आरोपींचा नक्षलवाद्यांशी संबंध असल्याचा 9 पत्रांचा उल्लेख सरकारी वकिलांनी न्यायालयात केला. मात्र सरकारी वकिलांनी ज्या कथित पत्रांचा उल्लेख केलाय ते 4 महिन्यांपूर्वीचे असून पोलिसांनी ताब्यात घेतलेली सर्व पत्र खोटी असल्याचा दावा परेरानं केलाय. दरम्यान अटक करण्यात आलेले सर्व आरोपी हे माओवादी कम्युनिस्ट पार्टी या बंदी घातलेल्या संघटनेच्या संपर्कात असल्याचे पुरावे असल्याचा दावा पुणे पोलिसांनी केलाय. कायदा सुव्यवस्था अस्थिर करण्याचा कट माओवाद्यांनी रचला होता. एल्गार परिषद हा त्याचाच एक भाग असल्याचा दावा पोलीस उपायुक्त शिरीष सरदेशपांडे यांनी केलाय. तरुणांना आपल्याकडे खेचत शहरी नक्षलवादाला खतपाणी घातलं जात असल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. अटक करण्यात आलेल्यांकडे सापडलेल्या hard disk, mobile, memory card यातून मोठे पुरावे हाती आल्याचा दावा करण्यात आला आहे. पुणे पोलिसांनी केलेल्या या कारवाईचा निषेध करत 20 पेक्षा जास्त पुरोगामी संघटनांनी मुंबईत पत्रकार परिषद घेतली. ही स्थिती आणीबाणीपेक्षा गंभीर असल्याचा आरोप करत अटक केलेल्या कार्यकर्त्यांची त्वरित सुटका करण्याची मागणी करण्यात आली. एल्गार परिषदेचं आयोजन माजी न्यायमूर्ती PB Sawant आणि आपण केल्याचं माजी न्यायमूर्ती BG Kolse Patil यांनी सांगितलं. कोरेगाव भीमा दंगलीला संभाजी भिडे आणि एकबोटे जबाबदार असल्याचा अहवाल असताना सरकारला ते मान्य नाही. पुरोगामी नेत्यांच्या हत्यांमध्ये सनातनच्या प्रमुखांपर्यंत धागेदोरे पोहोचत असल्यानं त्यापासून लक्ष विचलित करण्यासाठी कालचं अटकसत्र करण्यात आल्याचा आरोप त्यांनी यावेळी केला.
एल्गार परिषदेबाबत करण्यात आलेल्या अटकांबाबत राष्ट्रीय मानवाधिकार आयोगानं राज्य सरकार आणि राज्याच्या पोलीस महासंचालकांना नोटीस बजावली आहे. निर्देशित कार्यपद्धतीचा अवलंब केला गेला नाही अशी नोटीस राज्य सरकारला पाठवण्यात आली आहे. यामुळे अटक झालेल्यांच्या मानवाधिकारांचं उल्लंघन झालेलं असू शकतं असं आयोगानं म्हटलंय. तर राष्ट्रीय मानवाधिकार आयोगानं सरकारला बजावलेली नोटीस अद्याप मिळालेली नाही. ती आल्यानंतर सरकार उत्तर देईल असं गृहराज्यमंत्री दीपक केसरकरांनी सांगितलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदीच नव्हे तर राज्याचे मुख्यमंत्री देखील नक्षलवाद्यांच्या निशाण्यावर होते. गडचिरोलीत नक्षलवाद्यांवर झालेल्या कारवाईनंतर खवळलेल्या कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया यांनी पत्राद्वारे देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या जवळच्यांच्या हत्येची धमकी दिली होती. मे महिन्यात देण्यात आलेल्या या धमकीनंतर मुख्यमंत्र्यांच्या सुरक्षेत वाढ करण्यात आली होती. झी मीडियाच्या हाती हे पत्र आलं असून त्यात मुख्यमंत्र्यांना दिलेल्या हत्येच्या धमकीचा स्पष्ट उल्लेख दिसतोय. डॉक्टर नरेंद्र दाभोलकरांच्या हत्येच्या तपासाला मोठा झटका बसलाय. दाभोलकरांच्या हत्येचा गुन्हा कबूल करणाऱ्या शरद कळसकरचा ताबा सीबीआयला देण्यास मुंबई सत्र न्यायालयानं नकार दिलाय. शरद कळसकर हा 3 सप्टेंबरपर्यंत एटीएसच्या कोठडीत असल्यानं अशा प्रकारे एका तपास यंत्रणेचा ताबा दुसऱ्याला देता येत नसल्याचं कोर्टानं स्पष्ट केलंय. अशा प्रकारे ताबा नाकारणं हा डॉक्टर दाभोलकरांच्या हत्येच्या तपासाला मोठा झटका मानला जातोय. वंजारी समाजाच्या आरक्षण मेळाव्यावरून भगवानगडचे महंत नामदेव शास्त्री आणि ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे समर्थक यांच्यात पुन्हा एकदा वाद पेटण्याची चिन्ह आहेत. भगवानगडावर दरवर्षी होणारा दसरा मेळावा गेल्या 2 वर्षांपासून वादाच्या भोवऱ्यात सापडलाय. नामदेव शास्त्रींनी आक्षेप घेतल्यानं गेल्या वर्षी भगवान बाबांचं जन्मस्थळ असलेल्या सावरगावमध्ये पंकजा मुंडेंनी मेळावा घेऊन आपली ताकद दाखवून दिली होती. आता मुंडे समर्थक फुलचंद कराड यांनी आरक्षणाच्या मागणीसाठी वंजारी समाजाची बैठक भगवानगडावर घेणार असल्याचं जाहीर केलंय. मात्र नामदेव शास्त्रींनी पाथर्डीच्या तहसीलदारांना पत्र पाठवून या बैठकीला हरकत घेतली आहे. निवडणूक आयोगाच्या ऑनलाईन ॲपचा गैरवापर करून शिर्डी विधानसभा मतदार यादीत साईबाबांचं नाव घालण्याचा प्रयत्न करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. या प्रकरणी अज्ञात व्यक्तीविरोधात राहता पोलिसांनी गुन्हा दाखल केला. ही घटना या वर्षीच्या सुरुवातीला घडली असून या प्रकरणी नायब तहसीलदार सचिन मस्के यांच्या फिर्यादीवरून राहता पोलिसांनी अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार निवडणूक आयोगाकडून 1 जानेवारी 2018ला शिर्डी विधानसभा मतदारसंघ यादीत ऑनलाईन प्रणालीचा गैरवापर करून शिर्डीच्या साईबाबांचं नाव मतदार यादीत समाविष्ट करण्यासाठी नमुना नंबर 6 भरला होता. पूर्ण शुल्क भरून महाविद्यालयांमध्ये प्रवेश घेतलेल्या मराठा समाजातील विद्यार्थ्यांचं निम्म शुल्क परत करणार असल्याची माहिती मराठा आरक्षण मंत्रिमंडळ उपसमितीचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी दिली आहे. 8 लाखांच्या आत वार्षिक उत्पन्न असलेल्या कुटुंबातील विद्यार्थ्यांना निम्म शुल्क परत केलं जाईल. 8 लाखांपेक्षा कमी उत्पन्न असलेल्या पालकांच्या पाल्यांना 605 अभ्यासक्रमांसाठी निम्म शुल्क भरून प्रवेश देण्याचा निर्णय शासनानं घेतला आहे. एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पाच्या अप्पर आयुक्त ठाणे यांनी सातारा जिल्ह्यातल्या पाचगणीतल्या नचिकेता हायस्कूल ही नामांकित इंग्रजी शाळा बंद करण्याचा निर्णय घेतला. या शाळेतील विद्यार्थ्यांना इतर शाळांमध्ये समायोजन करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. मात्र समायोजनाला विद्यार्थी आणि पालकांनी विरोध केला आहे. डहाणू आदिवासी प्रकल्पाअंतर्गत सुमारे 550 विद्यार्थी पाचगणीत शिक्षण घेतात. अप्पर आयुक्तांचा आदेश मान्य नसल्याचं सांगत त्यांनी प्रकल्प कार्यालयावर मोर्चा काढला. कोणालाही विश्वासात न घेता हा निर्णय माथी मारला जात असल्याचा आरोप पालकांनी केला आहे.
टोमॅटो रोजच्या जेवणातला अविभाज्य घटक आहे. नाशिकमध्ये याचं चांगलं उत्पन्न होतं, पण सध्या शेतातला टोमॅटो उपटायची वेळ शेतकऱ्यांवर आली आहे. या पिकासाठी प्रति एकरी 1.5 ते 2 लाखांचा खर्च होतो. मात्र सध्या टोमॅटोला बाजारभाव मिळतोय तो 2 ते 3 रुपये किलो. यामुळे पेरणी काढणीचा खर्चही निघत नाहीये. त्यामुळे शेतकरी हवालदिल झाला आहे. नाशिक जिल्ह्यातील पूर्व भाग अद्यापही समाधानकारक पावसापासून वंचित आहे. त्यामुळे खरीपाचा लाल कांद्याची लागवड धोक्यात आली आहे. चांगला पाऊस होईल या आशेवर इथल्या शेतकऱ्यांनी कांद्याचं रोप तयार केलं. मात्र पावसानं दगा दिल्यामुळे शेतकऱ्यांची मोठी कोंडी झाली आहे. शेतकऱ्यांनी लागवडीसाठी रोपं तयार केली आहेत. समाधानकारक पावसाअभावी ती खराब होण्याची शक्यता आहे. गणेशोत्सव आणि नवरात्रोत्सवात हमखास पाऊस पडतो असा शेतकऱ्यांचा आजवरचा अनुभव आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आता लाल कांद्याची लागवड सुरू केली आहे. मात्र आगामी काळात पावसानं ओढ दिली तर लागवड वाया जाण्याची शक्यता आहे. केरळ पूरग्रस्तांना देशभरातून सर्व स्तरातून मदतीचा ओघ सुरू असून नाशिक जिल्ह्यातील उमराणे येथील कांदा व्यापारी आणि शेतकऱ्यांनी सामाजिक बांधिलकी जपत पूरग्रस्तांना जीवनावश्यक वस्तूंची मदत म्हणून 46 टन कांदा केरळला पाठवलाय. उमराणे येथून ट्रकमधून आलेला कांदा जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानं रेल्वेच्या एका विशेष बोगीत भरण्यात आला आणि मनमाड रेल्वे स्थानकातून कांद्यानं भरलेली बोगी मंगला एक्सप्रेसला जोडून केरळ राज्यात रवाना करण्यात आली. गडचिरोली जिल्ह्यातील भामरागड येथील पर्लकोटा नदीच्या पातळीत सतत वाढ होत असून पुराचं पाणी आता गावात शिरू लागलंय. या भागात पाऊस थांबलाय, मात्र वरच्या भागात अद्याप पाऊस सुरू असल्यानं पूरस्थिती निर्माण झाली आहे. रात्रीपासून पुलावरून पाणी वाहू लागल्यानं 130 गावांचा संपर्क तुटलाय. पालकमंत्री अमरीश आत्राम यांचा या भागात नियोजित दौरा होता, त्यांनाही भामरागड दौरा रद्द करावा लागला. सहाव्यांदा या नदीला पूर आला असून या पुलाची उंची वाढवण्याची मागणी होती आहे. यवतमाळ जिल्ह्यात 2 महिन्यातच 72 शेतकऱ्यांना विषबाधा झाली आहे. सध्या जिल्हा रुग्णालयात तब्बल 22 रुग्ण अतिदक्षता विभागात कीटकनाशक विषबाधेमुळे मृत्यूशी झुंज देत आहेत. गेल्या वर्षी कीटकनाशक फवारणीमुळे यवतमाळ जिल्ह्यात 22 शेतकरी शेतमजुरांचा मृत्यू झाला असताना यंदाही विषबाधेचे रुग्ण शासकीय रुग्णालयात दाखल होत आहेत. विषबाधेमुळे शेतकऱ्यांचा मृत्यू होऊ नये यासाठी कृषी विभागानं कुठलेही ठोस प्रयत्न केल्याचं दिसत नाहीये. झी 24 तासनं यासंदर्भातली बातमी दाखवल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी कृषी आणि महसूल विभागाची तातडीची बैठक घेऊन महत्त्वाच्या सूचना केल्या आहेत. जळगाव जिल्ह्यातील चहार्डी येथील सहकारी साखर कारखान्याकडे ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे सुमारे 3 कोटी रुपये थकीत आहेत. अनेकदा आंदोलनं करून देखील पुरेसे पैसे मिळत नसल्यानं शेतकऱ्यांनी आत्मदहन करण्याचा इशारा दिला होता. मात्र शेतकरी आणि साखर कारखान्याच्या संचालकांमध्ये सकारात्मक चर्चा झाल्यानं शेतकऱ्यांनी आंदोलन मागे घेतलं. थकीत पैसे द्या, अन्यथा पोलिसांनी संचालकांवर गुन्हे दाखल करावे अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. त्यावर तोडगा म्हणून संचालक मंडळाकडून शेतकऱ्यांना एका महिन्यात पैसे देण्याचं लेखी आश्वासन मिळाल्यानं सामूहिक आत्मदहन आंदोलन स्थगित करण्यात आलं आहे. शिर्डीत झिरो बजेट नैसर्गिक शेती प्रशिक्षण शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या शिबिराचं उद्घाटन नीती आयोगाचे उपाध्यक्ष डॉक्टर राजीव कुमार यांनी केलं. झिरो बजेट शेतीमुळेच दुसरी हरित क्रांती शक्य आहे असं मत नीती आयोगाचे उपाध्यक्ष डॉक्टर राजीव कुमार यांनी व्यक्त केलं. भविष्यात नीती आयोग झिरो बजेट शेतीसाठी पुढाकार घेणार असल्याचंही ते म्हणाले. एखादा विकास प्रकल्प राबवताना दूरदृष्टी बाळगली नाही तर काय होतं याचं उदाहरण नागपुरात समोर आलंय. अवघ्या 9 वर्षांपूर्वी बांधलेला एक पूल पाडण्यात येणार असल्यानं तिथे व्यवसाय करणाऱ्यांपुढे रोजीरोटीचा प्रश्न निर्माण झालाय. उड्डाणपूल पाडण्याचा निर्णय झाल्यानं इथल्या 175 दुकानांवर हातोडा पडणार आहे. कोट्यवधी रुपये खर्च करून बांधलेला पूल गैरसोयीचा ठरलाय. या प्रकारामुळे हे सिद्ध झालंय, भविष्यात तरी विकास कामांचं नियोजन करताना दूरदृष्टी बाळगणं आवश्यक आहे.
नागपूर रेल्वे स्थानकावर दिव्यांगांसाठी कार टू कोच अशी खास व्हीलचेअर लिफ्टची सुविधा 5 महिन्यांपूर्वी सुरू करण्यात आली होती. मात्र गेल्या 2 महिन्यांपासून ही व्हीलचेअर लिफ्ट सेवा बंद असल्यानं दिव्यांगांना कोचमध्ये जाण्यासाठी त्रास होतोय. यापूर्वीही झी 24 तासनं ही व्हीलचेअर लिफ्ट बंद असल्यानं प्रवाशांना होणाऱ्या त्रासाबाबत लक्ष वेधल्यानंतर 4 दिवसांपूर्वी व्हीलचेअर लिफ्ट सुरू झाली होती. मात्र त्यात पुन्हा बिघाड झाल्यानं पुन्हा एकदा दिव्यांगांना त्रासाला सामोरं जावं लागत आहे. नागपूर मेट्रोमध्ये विदर्भातील सुशिक्षित तरुणांना नोकरी देण्याची मागणी लावून धरत महामेट्रोच्या सिव्हिल लाईन मुख्यालयासमोर आंदोलन करण्यात आलं. विदर्भ राज्य आंदोलन समितीच्या वतीनं हे आंदोलन करण्यात आलं. नागपूर मेट्रो हा 10,000 कोटींचा प्रकल्प आहे, त्यामुळे एवढ्या मोठ्या प्रकल्पाचा फायदा येथील भूमिपुत्रांना झाला पाहिजे अशी मागणी यावेळी आंदोलकांनी केली. चंद्रपूरच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात कर्मचाऱ्यांच्या मोर्चानं शहरवासियांचं लक्ष वेधलं. हे सरकारी रुग्णालयातले कंत्राटी कामगार 4 महिन्यांपासून वेतनापासून वंचित आहेत. आपल्या न्याय मागण्यांसाठी या कंत्राटी कर्मचाऱ्यांनी 23 ऑगस्टपासून उपोषण आंदोलन सुरू केलं. याआधी आपल्या मागण्यांकडे शासनाचं लक्ष वेधून घेण्यासाठी या कर्मचाऱ्यांनी 1 तासहून अधिक काम रोखून धरलं. मात्र सरकारनं दखल न घेतल्यानं या कर्मचाऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून आपला रोष व्यक्त केला. सध्या सगळीकडेच रस्त्यांवर खड्ड्यांचं साम्राज्य दिसतंय. पुण्यातही अशीच परिस्थिती आहे. यावर्षी पुणे शहराबरोबरच उपनगरातही मोठ्या प्रमाणावर खड्डे पडले आहेत. यामुळे शहरातील वाहतुकीचा वेग मंदावला असून ऐन पावसाळ्यात पुणेकरांना वाहतूक कोंडीला सामोरं जावं लागतं. या रस्त्यांवर तात्पुरती डागडुजी न करता कायमस्वरूपी उपाय करावा अशी मागणी पुणेकर करतायत. गणेशोत्सव आता अवघ्या काही दिवसांवर आलाय. मात्र ठाण्यातले रस्ते खड्ड्यांनीच भरलेत. मनपानं आता हे खड्डे बुजवण्यासाठी कंबर कसली आहे. पालकमंत्री एकनाथ शिंदे आणि मनपा आयुक्त संजीव जयस्वाल यांनी रात्री सुरू असलेल्या कामाची स्वतः पाहणी केली. रात्री 11 वाजल्यापासून सकाळी 5 वाजेपर्यंत ठिकठिकाणी खड्डे बुजवण्याचं काम सुरू होतं. मात्र पालकमंत्री स्वतः केवळ ठाण्यातले खड्डे बुजवण्याची पाहणी करणार की ठाणे जिल्ह्यातले इतर शहरही खड्डेमुक्त करण्यासाठी प्रयत्न करणार असा प्रश्न विचारला जातोय. नाशिक महापालिकेत सत्ताधारी भाजपनं आयुक्त तुकाराम मुंढेंच्या विरोधात अविश्वास प्रस्तावाची तयारी केली आहे. त्याचवेळी नागरिक मात्र मुंढेंच्या पाठीशी ठामपणे उभे असल्याचं चित्र आहे. अन्य शहरांमध्ये जे घडलं तेच पुन्हा होत आहे. तुकाराम मुंढे जनतेला प्रिय असतात पण लोकप्रतिनिधींना अप्रिय असतात हे सोलापूर, नवी मुंबईनंतर पुन्हा एकदा सिद्ध झालं आहे. अंबरनाथ शहरात सध्या लावलेले बॅनर चर्चेचा विषय ठरतायत. शहरात अनेक ठिकाणी रस्त्यांची दुर्दशा झाली आहे. अंबरनाथ आणि बदलापूरच्या वेशीवर असलेल्या फॉरेस्ट नाका परिसरात तर रस्ता पुरता खड्डेमय झाला आहे. शहरातल्या रस्त्याची दुरवस्था झाली असून लोकांना त्यावरूनच गाड्या चालवणं तर सोडाच पण चालणंही मुश्किल झालंय. पण आमदार, खासदार आणि लोकप्रतिनिधींना मात्र याकडे लक्ष द्यायला वेळ नाहीये. त्यामुळे तुम्हाला फक्त एसी गाडीतून फिरण्यासाठी निवडून दिलेलं नसून रस्त्याच्या दुरवस्थेकडे लक्ष द्या असा उपरोधिक टोला आमदारांना या बॅनरमधून लगावण्यात आला आहे. रायगड जिल्ह्यातील महिला पॉवर वेटलिफ्टर वैभवी पाटेकरनं आत्महत्या केल्याचं उघड झालंय. राज्यस्तरीय स्पर्धेत तिनं सुवर्णपदक पटकावलं होतं. गोरेगावात विष्णू तलावात पाटेकरचा मृतदेह आढळला. आर्थिक परिस्थितीला कंटाळून या युवतीनं आत्महत्या केली. सोमवारी मध्यरात्रीपासून वैभवी बेपत्ता होती. अखेर गोरेगावच्या तलावात तिचा मृतदेह सापडला.
सध्या कोकणातील मासे खवय्यांची चांगली चंगळ झाली आहे. मच्छीमारांच्या जाळ्यात मोठ्या प्रमाणात मासळी येत असल्यानं बाजारात मोठ्या प्रमाणात आवक आहे. यामध्ये पापलेट, बोंबील यांचं प्रमाण अधिक आहे. मासेमारीला 1 ऑगस्टपासून सुरुवात झाली असली तरी सुरुवातीलाच पाऊस आणि उधाणामुळे मासेमारीवर परिणाम झाला होता. मात्र सध्या मुबलक प्रमाणात माशांची मरतूक होत आहे. आवक वाढल्यानं माशांचे दरही घसरलेत. एरवी 400 रुपये जोडीनं विकली जाणारी पापलेटची एक कोर म्हणजेच 22 पापलेट 700 ते 800 रुपयांना विकली जात आहेत. श्रावण सुरू असल्यानं अनेक जणांनी महिनाभर मांसाहार वर्ज्य केलाय. मात्र सातारा जिल्ह्यात असे एक गाव आहे जिथे अजिबात मांसाहार केला जात नाही. श्री गुरुदेव दत्त आणि श्रीकृष्णाला मानणारं हे गाव शेकडो वर्षांपासून मांसाहार करत नाही. हा अनुभव पंथाच्या शाकाहाराच्या दीक्षेचं काटेकोर पालन होतं. या गावात आलेल्या सुनांनाही मांसाहार वर्ज्य करावा लागतो. इथे ग्रामस्थ कोंबड्या आणि शेळ्या पाळत सुद्धा नाहीत. साताऱ्यात एका म्हशीनं चक्क 5 तोळे सोनं खाल्लं. खटाव तालुक्यातील मांडवे या गावात ही घटना घडली. सुनील खाडे यांची मुलगी रक्षाबंधन सणासाठी माहेरी आली. गावात वाढत्या चोरीच्या घटना पाहून तिनं आपले सर्व दागिने जनावरांच्या पेंडीच्या पोत्यात लपवून ठेवले. जनावरांना चारा देताना पेंडीसोबत दागिनेही गेले आणि एका म्हशीनं हे दागिने खाल्ले. त्यातील नेकलेस म्हशीनं चघळून खाली टाकला. मात्र 5 तोळ्याची गंठण तिच्या पोटात गेली. अखेर वजूज पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी शस्त्रक्रिया करून म्हशीच्या पोटातून गंठण बाहेर काढली. पुण्यात खेड तालुक्यात हिंदुस्थान पेट्रोलियमच्या 2 गॅस एजन्सी आहेत. लुनावत गॅस एजन्सी आणि आनंद गॅस एजन्सी. मात्र या ठिकाणाहून ग्राहकांना दिल्या जाणाऱ्या गॅस टाकीमधील गॅस काढला जात असल्याबाबत तक्रारी उपजिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्या कार्यालयात आल्या होत्या. तहसीलदार अर्चना यादव यांच्यासह या दोन्ही एजन्सीच्या गोडाऊनमध्ये जाऊन तपासणी केली. यामध्ये गॅसमधील वजनात तफावत आढळून आली. या संदर्भातला अहवाल आणि कारवाई करण्याचे आदेश पेट्रोलियम कंपनीला देण्यात आले आहेत. नागपुरात स्क्रब टायफसच्या रुग्णांची संख्या दिवसागणिक वाढतीये. मंगळवारी आणखी 4 रुग्ण पॉझिटिव्ह आढळून आले आहेत. त्यामुळे आता स्क्रब टायफसच्या रुग्णांची संख्या 22 वर गेली आहे. आतापर्यंत स्क्रब टायफसने 6 जणांचा बळी घेतला आहे. स्क्रब टायफसचे हे रुग्ण नागपूर जवळपासच्या जिल्ह्यातले आहेत. झाडी झुडपं गवतात आढळून येणाऱ्या चिगर माइट्स या कीटकापासून माणसात संक्रमित होणाऱ्या स्क्रब टायफसनं नागपुरात दहशत पसरवली आहे. तापामुळे कोल्हापूर शहर फणफणलंय. आतापर्यंत शहरात डेंग्यूनं 15 जणांचा बळी घेतलाय, तर तब्बल 1600हून अधिक रुग्णांना डेंग्यू सदृश तापाची लागण झाली आहे. शहर आणि उपनगरातील 35 घरांमध्ये डेंग्यू डासाच्या आळ्या आढळून आल्या आहेत. शहरात डेंग्यूचं थैमान सुरू असताना आरोग्य विभाग मात्र सुस्त आहे. खासगी रुग्णालयात भरमसाठ पैसे उकळले जात असतात, त्यामुळे तापाच्या रुग्णांनी शासकीय रुग्णालय भरून गेली आहेत. रुग्णालयात जागा नसल्यानं नागरिक संतापले आहेत. अमरावतीमध्ये एका डॉक्टर दाम्पत्यानं 2 चिमुकल्यांच्या उपचारांचा सर्व खर्च करत त्यांना जीवदान दिलाय. आपल्या मुलीच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी गरजू रुग्णांना मदत करण्याचं ठरवलं. डॉक्टर अश्विनी सावकर आणि डॉक्टर उमेश सावकर यांच्या मुलीचा अपघाती मृत्यू झाला. तिची आठवण कायम स्मरणात राहावी म्हणून त्यांनी हृदयरोगानं ग्रस्त असलेल्या 2 चिमुकल्यांच्या उपचाराचा खर्च केला. इंदापूर महाविद्यालयाच्या प्रांगणात हर्षवर्धन पाटील मित्रमंडळाच्या वतीनं सामाजिक ऐक्य जपण्यासाठी एकता दौडचं आयोजन करण्यात आलं. इंदापुरात सामाजिक समता आणि सलोख्याची एकता रॅली काढण्यात आली. या एकता दौडमध्ये राज्याचे माजी सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील, महाराष्ट्राची धावपटू ललिता बाबर, आयर्नमॅन सतीश ननवरे, दशरथ जाधव यांनी सहभाग घेतला.
आशियाई क्रीडा स्पर्धेत नौकानयन क्वाड्रापल गटात भारताला सुवर्णपदकाची कमाई करून देणाऱ्या दत्तू भोकनळचं संगमनेर तालुक्यातल्या मंगळापूरमध्ये आगमन झालं. यावेळी ग्रामस्थांनी फुलांनी सजवलेल्या वाहनातून त्याची विजयी मिरवणूक काढत पेढे वाटत आनंदोत्सव साजरा केला.